अल्पवयीन मुलांकडून अल्पवयीन मुलाचा खून, सर्जापूर येथील घटना, तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल. घराशेजारी असलेल्या शेतात अंधारामध्ये बसलेल्या तिघा अल्पवयीन मुलांना इथे का बसलात असं विचारलं असता त्यांनी चिडून जाऊन शिवीगाळ करत काठीने मारहाण केली. यावेळी केलेल्या दगडफेकीतील एक दगड लागल्यानं एका अल्पवयीन शालेय विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबतची अधिक माहिती अशी की अमर अन्सर पाटील, शाहीर व अकबर पाटील यांची गावालगत वडिलोपार्जित शेती व घर आहे. 21 एप्रिल रोजी रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान शाहीर पाटील हे या शेतामध्ये शौचविधीत जाताना त्यांना अंधारात तीन अल्पवयीन मुलं दिसली. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर बॅटरीचा प्रकाश मारून इथं काय करता असं विचारलं असता त्या युवकाने चिडून जाऊन शाहीर पाटील यांना काठीने व दगडाने मारहाण केली. त्यांचा आवाज ऐकून इम्रान धावत आला. त्यावेळेस त्याला तिघांपैकी एका मुलानं दगड फेकून मारला. तो दगड डोक्यात बसल्यानं इम्रान हा रक्तबंबाळ होऊन रस्त्यावर आडवा पडला. त्यानंतर इम्रानचे पिता अमर व त्यांचे चुलत भाऊ अरबाज यांनी इम्रानला उचलून मोटरसायकलवरून वैराग येथील डॉक्टर मोटे यांच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा डॉक्टर मोटे यांनी इम्रानचा रक्तस्राव जास्त झाला असल्यामुळे त्याला बार्शी येथील दवाखान्यात घेऊन जावं असं सांगितलं. त्यानंतर पाटील बंधूंनी इम्रानला बार्शीतील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये नेलं असता त्यास मृत घोषित केलं. त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत अमर पाटील यांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये येऊन तीन इसमांविरुद्ध फिर्याद दिली आहे. त्यानुसार अल्पवयीन युवकांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 118(1), 115(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कुंदन गावडे करतात. त्यांनी तीन अल्पवयीन युवकांना या प्रकरणात ताब्यात घेतलं असून बाल न्यायालयात हजर करणार असल्याचं सांगितलं. सर्जापूर येथील माध्यमिक शाळेत इयत्ता 9वी इम्रान शिक्षण घेत होता. कुटुंबामध्ये एकुलता एक मुलगा हरपल्यानं घराचा पूर्ण आधारच हरवलाय. त्यामुळे पाटील घराण्यावर मोठी शोककळा पसरली आहे.